नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, अंगणवाडी सेविका व मदतनीस यांसाठी खूप महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. सरकारने अंगणवाडी बंद करण्याचा धक्कादायक निर्णय घेतलेला आहे आणि या निर्णयामुळे अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना घरी बसावे लागणार आहे. तर तो GR काय आहे, नक्की काल कोणत्या प्रकारचा GR आला, त्या GRमध्ये काय नमूद केलेलं आहे ज्यामध्ये अंगणवाडी या बंद करण्याचा असा धक्कादायक निर्णय घेण्यात आला आहे, हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आजच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालय महाराष्ट्र राज्य नवी मुंबई यांच्याकडून एक GR प्रसिद्ध करण्यात आलेले आहे आणि हे GR जो प्रसिद्ध करण्यात आले आहे GRद्वारेच ज्या बघा विषय बघा याचा, पोषण ट्रॅकरमध्ये शून्य लाभार्थी असलेली अंगणवाडी स्थलांतरित, हस्तांतरित अथवा समर्पित करण्याबाबत माहिती द्यायची आहे. आणि जर पोषण ट्रॅकरमध्ये जर शून्य लाभार्थी असतील तर त्या ठिकाणची अंगणवाडी ही आता रद्द होणार आहे. त्यामुळे तेथील अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची नोकरी जाणार आहे. कारण की जर त्या एरियाच्या बाहेर इतर एरियामध्ये जर लोकसंख्या जास्त असेल, तिथे लाभार्थी जर असतील तरच त्या ठिकाणी अंगणवाडीचं ट्रान्सफर होणार आहे, अन्यथा त्या अंगणवाडीची मान्यताच रद्द होणार आहे. आणि शासनाने, आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं की शासनाने अजून एक निर्णय घेतला आहे. तो निर्णय म्हणजे ज्या खाजगी बालवाड्या आहेत, बघा ज्या खाजगी बालवाड्या आहेत त्या खाजगी बालवाड्यांची नोंदणी सुरू झाली आहे. या अंगणवाड्यांची मान्यता रद्द करून ज्या खाजगी बालवाड्या आहेत या सर्व खाजगी बालवाड्यांना मान्यता देण्यात येणार आहे. त्यामुळे ज्या अगोदरपासून अंगणवाडी सेविका व मदतनीस या पदांवर काम कार्यरत आहे या अंगणवाडी सेविका व मदतनीसांची नोकरी धोक्यात आहे. जर पोषण ट्रॅकरमध्ये शून्य लाभार्थी असतील तर त्यांच्या अंगणवाडी आता समर्पित होणार आहे किंवा हस्तांतरित होणार आहे. तर बघा, शासनाने हा शासन निर्णय काढलेला तो अत्यंत चुकीचा आहे, कारण की शासन प्रणालीला धरून हा निर्णय नाही आहे. लोकसंख्या जास्त आहे परंतु काही ठिकाणी मुलांची लग्न लवकर होत नाही आहेत, त्यामुळे मुले होण्याचा प्रश्न येत नाही. आणि ज्या ठिकाणी शहरी विभाग येतोय बघा त्या ठिकाणी तर लोकांची प्रथा पडलेली आहे, एक मुलांवरच त्यांनी ऑपरेशन करायचं सुरू केलं आहे. याच्या अगोदर बघा, ज्यावेळेस सरकारचं धोरण म्हणजे लहान मुलांसंबंधित धोरण आलं नव्हतं त्यावेळेस आपले आजी आजोबांच्या काळामध्ये 3-4 मुले होत होती, परंतु आता सरकारचं हे धोरण बदललेलं आहे. आपण दोघे आपलं एक म्हणजे आपलं एक मूल अशी रूढी परंपरा चालली आहे. त्यामुळे एकच मुलगा किंवा मुलगी झाल्यानंतर आपले जे आपले कुटुंब व्यवस्थापनाचं त्यांचं नियोजन कोलमडतं आहे. म्हणूनच सर्व पालकांनी एक एक मुलगा किंवा एकच अपत्य झाल्यानंतर ऑपरेशन करून टाकते. त्यामुळे आपल्याला लाभार्थी मिळणेसुद्धा फार कठीण झालेलं आहे. आणि जर लाभार्थी भेटलाच तर त्यांनी अंगणवाडीमध्ये घालण्यापेक्षा त्यांनी इतर दुसऱ्या ठिकाणी घालतात. ज्या खाजगी प्रायव्हेट नर्सरी ज्युनियर सिनियर असते त्यांना ते घालून टाकतात. त्यामुळे अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना लाभार्थी भेटत नाही. खरं तर एकदम ई आकार प्रशिक्षण जेव्हापासून आले तेव्हापासून अंगणवाडी सेविकांना एवढं छान प्रशिक्षण भेटतं. या प्रशिक्षणातून अंगणवाडी सेविका लहान मुलांना खूप छान ट्रेन करत आहेत आणि याचा फायदा पालकवर्गांना होत आहे, तसेच मुलांना देखील होत आहे. परंतु पालक अंगणवाडीमध्ये मुलं घालत नाहीत आणि जर ते घातले तरी मुलांची संख्या कमी आहे, त्यामुळे तिथे लाभार्थी कमी आहेत. परंतु अशा लाभार्थी कमी असलेल्या अंगणवाड्या आता बंद होणार आहेत व ज्या खाजगी बालवाड्या आहेत या बालवाड्यांची जी संख्या आहे ती संख्या मोजली जाणार आहे आणि ती संख्याच आता त्या आधारेच त्या बालवाड्यांची नोंदणी अंगणवाड्यामध्ये होणार आहे. तर सविस्तर माहिती यांनी काय म्हटलं आहे जाणूया. तर बघा, वर आपण विषय पाहिलं, त्या विषयाच्या आधारे बघा, उपरोक्त विषयान्वये महाराष्ट्रातील एकात्मिक बालविकास सेवा योजना अंतर्गत ग्रामीण आदिवासी नागरी प्रकल्पाची सर्व माहिती पोषण ट्रॅकरमध्ये भरली जाते. पोषण ट्रॅकर रिपोर्टनुसार काही जिल्ह्यातील पोषण ट्रॅकरमधील काही अंगणवाड्यामधील लाभार्थी 0 अथवा 5पेक्षा कमी असल्याचे निदर्शनास आलेले आहे. ज्या ठिकाणी अंगणवाडीमध्ये लाभार्थी बघा 0 अथवा 5पेक्षा कमी असतील त्या ठिकाणी आपल्या नजीकच्या परिसरात, गावात, तालुक्यात अथवा जिल्ह्यात स्थलांतरित करण्याबाबतच्या केंद्र शासनाच्या सूचना आहेत. याबाबत आपल्याला संदर्भ क्रमांक 1 व 3च्या पत्रान्वये अगोदर सूचना बघा, याच्या अगोदर सूचना आलेली 2 तारखेला यांची सूचना आलेली, त्याचासुद्धा आपण GR प्रसिद्ध केलेला आहे. 2 तारखेला मी व्हिडिओ टाकलेला, तो GRसुद्धा आलेला, परंतु हा आता नवीन नवीन अपडेट आलेला आहे आणि आता याची या पत्रान्वये यांनी सक्त कारवाई करण्यास सुरुवात केलेली आहे. आणि बघा, 24/4/2000 रोजीपर्यंत 4 वाजेपर्यंत सर्व माहिती आपल्या सुपरवायझरनीही सादर करायची होती, त्यांनी सादर केलेलीच असेल. उपायुक्त बघा संगीता लोंढे यांनी माहिती काढलेली आहे आणि हा GR अत्यंत चुकीचा आहे. पोषण ट्रॅकरमध्ये काही ठिकाणी पोषण ट्रॅकर व्यवस्थित चालत नाही, सर्व्हरचा प्रॉब्लेम असतो, नेटवर्क एरर येत असते, त्यामुळे लाभार्थी संख्या भरली जात नाही अंगणवाडी सेविकांकडे. मला मान्य आहे की काही ठिकाणी लाभार्थी संख्या पूर्णपणे कमीच आहे, परंतु काही ठिकाणी लाभार्थी संख्या असूनसुद्धा तेथे लाभार्थी संख्या नोंदणी होत नाही, त्यामुळे त्यांची लाभार्थी संख्या कमी झालेली आहे. खूप वेळा अंगणवाडी सेविकेंनी प्रयत्न केला आहे तरी देखील लाभार्थी भरला जात नाही, त्यामुळे त्यांच्या या अडचणींचा पोषण ट्रॅकरवर आढावा घेण्यात येणार आहे लवकर. आणि त्यांनी माहिती आपल्या सुपरवायझरना सांगायची आहे की आमचं लाभार्थी आहेत परंतु लाभार्थी भरता येत नाही असं तुम्ही सांगायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही असं सांगसाल त्यावेळेस जर सुपरवायझरच्या प्रयत्नातून जर नाही झालं तर पोषण ट्रॅकरची टीम स्वतः तुमच्याजवळ येणार आहे आणि ती टीम तुम्हाला लाभार्थी नोंदणीसाठी मदत करणार आहे. एक तर आपल्याला पोषण ट्रॅकरबद्दल कोणत्याही प्रकारचं सेविका असू द्या किंवा मदतनीस असू द्या, दोघींनाही ट्रेनिंग देण्यात आलेली नाही आहे. त्यामुळे पोषण ट्रॅकरची सक्ती करूच नाही असा संघटनेने आग्रह केलेला आहे. मानधन वाढ केलेली आहे, ती देखील पोषण ट्रॅकरला धरूनच मानधन वाढ केलेली आहे. जर लाभार्थी भरला गेला नाही, त्यांची माहिती व्यवस्थित नाही भरली गेली तर त्या पोषण भत्तासुद्धा अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना भेटणार नाही. त्यामुळे जे मानधनवाढीचा GR काढलेला तो GRसुद्धा चुकीच्या पद्धतीनेच काढला गेला आणि आता ही अंगणवाडी स्थलांतरित किंवा अंगणवाड्या बंद करण्याचा एकदम चुकीचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे आणि केंद्र सरकारने सूचना दिल्यानंतरच राज्य सरकारने हा निर्णय घेतलेला आहे. हा निर्णय एकदम चुकीचा आहे. तुम्हाला हा निर्णय कसा वाटला मला कमेंट करून कळवा. जर तुम्हाला हा निर्णय चुकीचा वाटत असेल तर तुम्ही निर्णय जर चुकीचा आहे तर तुम्ही निर्णय चुकीचा असल्याबाबतचा कमेंट करा, कारण की खूपच ठिकाणी अंगणवाडी सेविका असू द्या, मदतनीस ताई असू द्या, यांना पोषण ट्रॅकरमध्ये कोणत्याही प्रकारचे एकतर ट्रेनिंग देण्यात आलेलं नाही आणि त्यांची माहिती भरलेली नाही आहे, म्हणून आता त्यांच्या अंगणवाड्या बंद होणार आहेत. त्यामुळे हा अत्यंत चुकीचा निर्णय आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा, कारण की खूप महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. काही अंगणवाडी ठिकाणी बघा त्यांचे लाभार्थी असतील, परंतु लाभार्थी भरल्या जात नसतील तर त्या सेविका त्यांच्या सुपरवायझरला सांगू शकतील की आमच्याजवळ लाभार्थी आहेत परंतु ते भरले जात नाही, तर पोषण ट्रॅकरची टीम त्यांना मदत करू शकते. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच अंगणवाडीबद्दल नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.